नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपलं मनापासून स्वागत करते. आज जी कविता लिहिली गेली आहे त्या कवितेचं शीर्षक आहे आणखी एक जन्म हवा. चला तर पाहूया आजची कविता आणखी एक जन्म हवा. स्वामी काय मागू तुमच्या समोर, सर्व तर देऊ करता. स्वामी काय मागू तुमच्या समोर, सर्व तर देऊ करता. परंतु मागायची वेळच आली, परंतु मागायची वेळच आली तर पुन्हा आणखी एक जन्म हवा. स्वामी काय मागू तुमच्या समोर, सर्व तर देऊ करता, परंतु मागायची वेळच आली तर पुन्हा आणखी एक जन्म हवा. का हवा आणखी जन्म सांगायची गरजच नाही. का हवा आणखी जन्म सांगायची गरजच नाही. आपण सर्व जाणता आपल्याशी लपून काहीच नाही. आपण सर्व जाणता आपल्याशी लपून काहीच नाही. स्वामी आणखी एक जन्म हवा. पुन्हा एकदा घ्यायचाय मोकळा श्वास, पुन्हा एकदा घ्यायचाय मोकळा श्वास त्याच्या नावाचा. हरवलेले प्रत्येक क्षण त्याच्यासोबत जगायचा. पुन्हा एकदा घ्यायचा मोकळा श्वास त्याच्या नावाचा आणि हरवलेला प्रत्येक क्षण त्याच्यासोबत जगायचा. खूप काही राहिले आहे बोलायचे, खूप काही राहिले आहे बोलायचे, जे नजरेतून पाहिलेले, जे नजरेतून पाहिलेले आणि ओठांपर्यंत आलेले पण शब्दांमध्ये विरलेले. म्हणूनच स्वामी आणखी एक जन्म हवा. खूप काही राहिले आहे बोलायचे, जे नजरेतून पाहिलेले आणि ओठांपर्यंत आलेले पण शब्दांमध्ये विरलेले. म्हणूनच स्वामी आणखी एक जन्म हवा. खूप काही देता नाही आलं, खूप काही देता नाही आलं ते द्यायचंय. प्रेमाच्या धाग्यानी आयुष्य सुंदर विणायचंय. खूप काही देता नाही आलं ते द्यायचंय. प्रेमाच्या धाग्यानी सुंदर आयुष्य विणायचंय. अर्धवट राहिलेल्या स्वप्नांना पूर्णत्वाला न्यायचंय. अर्धवट राहिलेल्या स्वप्नांना पूर्णत्वाला न्यायचंय. म्हणूनच स्वामी आणखी एक जन्म हवा. खरंच सांगते तसा हा जन्म कमीच पडला. खरंच सांगते तसा हा जन्म कमीच पडला. भरभरून प्रेम करायला आणि त्याचा प्रत्येक आनंद सत्यात उतरवायला. भरभरून प्रेम करायला आणि त्याचा प्रत्येक आनंद सत्यात उतरवायला. म्हणूनच स्वामी आणखी एक जन्म हवा.
पण एक मात्र नक्की, पण एक मात्र नक्की, दिलात आणखी एक जन्म तर सर्व कसर भरून काढीन. पण एक मात्र नक्की, दिलात जर आणखी एक जन्म तर सर्व कसर भरून काढीन. आणि मग अभिमानाने तो सांगेल, आणि मग अभिमानाने तो सांगेल, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझाच राहीन. पण मात्र एक नक्की, दिलात आणखी एक जन्म तर सर्व कसर भरून काढीन. आणि मग अभिमानाने तो सांगेल, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझाच राहीन. म्हणूनच स्वामी आणखी एक जन्म हवा, म्हणूनच स्वामी आणखी एक जन्म हवा, आणखी एक जन्म हवा. आशा करते माझी ही कविता आपणास आवडली असेल. कविता जर आवडली असेल तर जरूर कवितेला लाईक करावं. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करावा आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.